जे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पिंपरी चिंचवडमध्ये भव्य लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट एक्झिबिशनचे आयोजन करण्यात आले आहे. नेहरू नगर, पिंपरी येथे शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 पासून दररोज सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे प्रदर्शन पाहता येणार आहे. या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण म्हणजे 180 फूट लांब, 45 फूट उंच आणि 15 फूट रुंद लंडन ब्रिज, ज्यावरून चालण्याचा प्रत्यक्ष अनुभव नागरिकांना घेता येणार आहे. तसेच विद्युत रोषणाईत साकारलेली युरोपियन स्ट्रीटही पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी giant wheel, Columbus, dragon train, break डान्ससह विविध मनोरंजन राईड्स, मुलांसाठी खास खेळणी, खरेदी स्टॉल्स, पुस्तक प्रदर्शन आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांची रेलचेल असणार आहे. या भव्य प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा शुक्रवार डिसेंबर 26 रोजी. पिंपरीकरांनी या अनोख्या अनुभवासाठी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन डी जे अम्युजमेंटचे व्यवस्थापक सुदेश कुमार यांनी केले आहे.
लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीट जे आणलेलं आहे, याची संकल्पना डीजे अम्युजमेंटनी जी साकारली आहे, ती खरंच उत्तम आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे आल्यानंतर ज्यावेळेस प्रेक्षक स्वतः पाहतील, त्याचा अनुभव घेतील, त्यावेळेस त्यांना कळणार आहे. कारण याच्या अगोदर जे कार्यक्रम झालेले आहेत ते 100%पेक्षा जास्त यशस्वी झालेले आहेत. लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. लहानापासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला पाहता येईल असं हे एक्झिबिशन आहे. या एक्झिबिशनची खासियत म्हणजे असं की इथं आल्यानंतर असं वाटतं आपण बाहेर देशात गेलोय काय, त्याचं फिलिंग आपल्याला येतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबाला बाहेर देशात जाता येत नाही, ते लोक इथं आल्यानंतर त्यांना जे फोटो, सेल्फी, फोटोग्राफी जे होतं, व्हिडिओ इंस्टाग्राम त्याच्यावर जे त्यांनी ते व्हायरल करतायत, याच्या माध्यमातून त्यांना खरंच त्याचा आनंद, इतका आनंद मिळतो की त्यांना असं वाटतं की माझी 100 रुपये एंट्री फी गेलेली, मला काहीच नाही येत. आणि हे 100 रुपये सुद्धा एक कमी आहे, पण आम्ही यांच्या माध्यमातून ती 100 रुपये एक नॉर्मली ठेवलेली आहे. इथं आल्यानंतर त्याचा जो आनंद घेतला जाईल, त्या आनंदाला खरंच साक्षात्कार जो प्रेक्षक वर्ग आहे तो उतरलेला आहे. प्रेक्षकांना या निमित्ताने एवढंच आवाहन करावं असं वाटतं की या पिंपरी पिंपरी चिंचवड भागामध्ये हे पहिल्यांदाच आलेलं आहे, तर याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आपल्या कुटुंबासहित, फॅमिलीसहित इथं येऊन त्याचा जर खरंच तुम्ही आनंद घेतला तर तुम्हाला खरंच चांगलं फिलिंग येईल.
तो ये फायर इंस्टीट्यूशन जो सब अपन तो अरेंजमेंट करना पड़ता है, क्योंकि फायर का जो एनओसी लेना पड़ता है अपन परमिशन के लिए, वो सब हमारा एसेंशियल है. फायर, ट्रैफिक सब, स्ट्रेचर अवे पूरा अरेंजमेंट किया अपन वो पूरा.
पूरा पीडब्ल्यूडी का एनओसी है पूरा.
सब मैकेनिकल वो सब परमिशन के लिए वो सब लगेंगे.